नमस्कार श्रोते हो, स्टोरीटेल कट्ट्याच्या या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी प्रसाद मिरासदार आज आपल्याला स्टोरीटेलवरती काय काय घडामोडी घडतायत, नवीन काय गोष्टी येत आहेत आणि स्टोरीटेलच्या विश्वात एकूणच काय चालू आहे याच्याबद्दल माहिती देणार आहे. दर आठवड्याप्रमाणे आपण आजही हा आढावा घेणार आहोत. गेल्या आठवड्यामध्ये आपण मायलॉर्डबद्दल बोललो, जिनियसबद्दल बोललो आणि अनेक पुस्तकांबद्दल बोललो. ती पुस्तकं तुम्ही कदाचित ऐकली असतील, नसतील तर जरूर ऐका. याही आठवड्यामध्ये आपण खूप छान छान कथा आपल्या श्रोत्यांसाठी आणि वाचकांसाठी घेऊन येतो आहोत. स्टोरीटेलवर या आठवड्यात ज्या गोष्टी येणार आहेत त्याच्यामध्ये जी आपली सिरियल चालू आहे जिनियस, ज्यात भारतीय जिनियस, पाश्चात्य जिनियस आणि वेगवेगळे सायंटिस्ट जे आहेत यांच्याबद्दलची माहिती आपण घेत असतो. अच्युत गोडबोले आणि दीपा देशमुख यांनी लिहिलेली ही मालिका आहे. तर यावेळेला एकोणतीस सप्टेंबरला राईट बंधू यांच्यावरती हा एपिसोड असणार आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला, पण हे शोध लावत असताना किती अडचणींना त्यांना सामोरं जावं लागलं आणि काय काय गमती घडल्या हे तुम्हाला ऐकायला निश्चितपणे आवडेल. आता विमान आपल्या सोयीचं आणि सवयीचं झालं आहे, पण एकूणच आकाशात उडण्याचं जे स्वप्न त्यावेळी त्यांनी पाहिलं होतं त्याच्यामुळे आज हे शक्य झालं आहे. तर नक्की ऐका राईट बंधू आणि त्यांचं विमान जिनियस मालिकेमध्ये. त्यानंतर तीस सप्टेंबरला आपल्याला माहिती आहे की यश वेलणकर आपल्याकडे एक मालिका लिहितात. विशेषतः आत्ताच्या या सगळ्या कोरोनाच्या काळात, लॉकडाऊनच्या काळामध्ये एकूणच जे काही आपल्याला मानसिक ताणतणाव जाणवतोय, एकटेपणा जाणवतोय किंवा आता पुढे काय होणार याच्याबद्दलची एक भीती जाणवतीये, तर त्याला उपाय म्हणजे ह्या सर्व मानसिक गोष्टींना कुठं ना कुठंतरी त्या समजून घेणं आणि त्याचा काही उपयोग करणं. तर यश वेलणकर आपल्याकडे माइंडफुलनेसबद्दल बोलतात आणि यावेळी ते बोलणार आहेत सर्वव्यापी कंटाळा. एकूणच आपल्याला जे काही बोर होतं ते कशामुळे होतं, नेमकं काय घडतं आपल्या मेंदूमध्ये आणि त्याच्यावर उपाय काय आहे आणि माइंडफुलनेसचं तंत्र त्याबद्दल काय माहिती देतं हे आपण या एपिसोडमध्ये ऐकणार आहोत. अजून एक छान म्हणजे कादंबरी, ऋषिकेश गुप्तेंची कादंबरी या आठवड्यात येते आहे, पावसात आला कोणी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऋषिकेश गुप्ते हे अतिशय गूढ, गंभीर आणि खूप इंटरेस्टिंग पकड घेणाऱ्या कादंबऱ्या
Sample complete. Ready to continue?